Yojana corner YouTube चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, pm kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता या कार्यक्रमातून वितरित केला जाणार का, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा, शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे pm kisan योजनेचा अठरा हप्ता कधी पडणार की नाही पडणार, शेतकरी चिंतेत आहेत. मात्र सरकारने याच्यावर तोडगा काढलेला आहे. तुम्हाला pm kisan Yojana अठरा हप्ता पाहिजे असेल तर काही कामे सुद्धा करावी लागणार आहेत. शेतकरी मित्रांनो, ते तीन कामे मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा, ही pm kisan Yojana ही दोन हजार एकोणीस मध्ये pm kisan महासन्मान निधी योजना या महत्वाकांक्षी योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून कमी शेतकरी असणाऱ्या शेतकऱ्यांना वार्षिक जो सहा हजार रुपये ते सहा हजार रुपये देण्यासाठी सतरा हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. पण जो हप्ता आहे अठरा हप्ता तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पण तुम्ही आता घरबसल्या सुद्धा ऑनलाईन ई के वाय सी करू शकता pm kisan महासन्मान निधी योजनेची. ती कशी करायची तर पहा, ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे pm kisan महासन्मान निधी योजनेची. त्याच्यावर गेल्याच्या नंतर तुम्ही pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ई के वाय सी करण्यासाठी अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, ती म्हणजे pm kisan जी विन या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही सुद्धा ई के वाय सी करू शकता. घर बसल्या कुठून पण शेतामध्ये सुद्धा बसून ई के वाय सी करू शकता. ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. तसेच आधारला जर बँक लिंक केली नसेल तर करून घ्या. हे जे तीन प्रॉब्लेम आहेत ते दुरुस्त करण करणे अत्यंत गरजेचे आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ई के वाय सी तुम्ही घरबसल्या करू शकता. आधारला बँक लिंक सुद्धा तुम्ही जर एखाद्या बँक बँकचं खातं असेल तर त्याची ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हप्ता जो आहे तो हप्ता मिळून जाईल. तसेच शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी तुम्ही घरबसल्या कशी करायची तर आपण पाहणार आहोत. सर्व सर्वप्रथम तुम्ही ई के वाय सी करण्यासाठी अधिकृत वेबसाईट म्हणजेच तुमच्या मोबाईलचं जे ब्राउझर आहे त्या त्यामध्ये तुम्ही P M Kisan G V P M Kisan असं जरी टाकलं तर पहिलीच वेबसाईट येईल आणि दिसेल. आणि ई के वाय सी हा पर्याय निवडल्यानंतर त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर पुढे तुम्ही ई के वाय सी पेजवर जाऊन आपला जो बारा अंकी आधार क्रमांक आहे, बारा अंकी आधार क्रमांक टाकावा. त्यानंतर सर्च ऑप्शन जे आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि आपला जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर नोंदवा. नोंदण्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी नंतर ते टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर तुम्ही सबमिट बटनावर क्लिक करा. क्लिक करायच्या नंतर असे तुम्हाला तुमची ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली दिसेल किंवा सक्सेसफुल झालेली दिसून येईल. ही ई के वाय सी पूर्ण केल्याच्या नंतर तुमचा जो ई के वाय सीचा प्रॉब्लेम आहे तो दुरुस्त होईल. आता लँड सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम जो आहे तो घरबसल्या दुरुस्त होणार नाही, त्यामुळे तुम्ही नजीकच्या जो कृषी खाता आहे तिथे जाऊन तुम्ही दुरुस्त करू शकता. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.